श्री गणेशाय नम. एकवीस श्लोकी स्वामी चरित्र. श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. श्री गुरुवे नम. श्री कुलदेवतेय नम. श्री अक्कलकोट निवासी पूर्व दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नम. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वदात गगनसदृश तस्मयादि लक्षम एक नित्यविलम मचल सर्वादि साक्षीभूत भावातील त्रिगुणरहित सद्गुरु तू नमन. प्रथम अध्यायी मंगलचरण कार्यसिद्धार्थ देवस्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेच कथन केलेस. श्री कर्दळी वनातून आले स्वामी रूपे प्रकटले भवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीच महिमा वर्णला तृतीय अध्यायी निश्चय. स्वामींचा करावया छेय आले दोन संन्यासी खल तेच वृत्तांत सखल चौथ्या माझी वर्णले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामीसी पाठवले कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथन. यशवंतराव सरदार त्यासी दिधला स्वामी चमत्कार त्याचे व्रत समग्र सहाव्यात वर्णले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणावरी भक्ती झडली कोणे प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ही कथा. खर्चुनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केले. चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णले दशम अध्यायात हे ऐकता पुनीत होते सत्याची. अकरावा आणि बारावा तैसेच तेरावा अध्याय बाळाप्पाचा इतिहास बरवा त्यामाजी निरपला. भक्तमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदा अध्याय पूर्ण. सत्कारक भाविक बसाप्पा तेली सद्भक्त तो कैसे झाला भाग्यवंत याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरावा यात निश्चित व्रत त्यांचे वर्णले. स्वामीसुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादाबुवा प्रसिद्ध आठव्या अठराव्यात व्रत त्याचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्यांचे व्रत वर्णले एकोणिसाव्यात. सारांशरूपे सत्यपय एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्य पूर्ण तोची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी सानिध्यात झाले एकोणिसाव्यात वर्णले ग्रंथ प्रयोजक कवी व्रत.
निर्धले. पूर्ण केले स्वामीचरित्र शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार वैद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदुनिया त्या उभयंता ग्रंथ समाप्त केला. स्वामींनी दिधला हा वर, जो भावे वाचिला हे चरित्र, त्याची आयुरारोग्य अपार, संपत्ती संतती प्राप्त होय. त्यांची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भावसागर तारुनी अंती मोक्षपद मिळो तया. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. भक्तांनो, हे एकवीस श्लोकी स्वामीचरित्र नित्य वाचावे. एकदा दिवसातून व दर पौर्णिमेला अवश्य पठण श्रवण करावे. स्वामींचे चिंतन होऊन मनशांती व आरोग्य प्राप्त होते.